नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, हे जे बंगला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी राहून या ठिकाणी अभ्याससुद्धा केलेला आहे. लवकरच 14 एप्रिल येते, त्या ठिकाणी 18 तास सलगपणे अभ्यास हा उपक्रम दरवर्षी केला जातो. याच्याबाबत आपण माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. लवकरच आपण याच्याबाबतची माहिती जाणून घेऊयात.
त्यांनी मला पूर्ण काढलं.
तिथेच ना. आत्ता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थानी बंगल्यामध्ये काही विद्यार्थी अभ्यास करतात. आपण त्यांना थोडंसं डिस्टर्ब करू एकच मिनटं. सर नमस्कार. आपलं नाव कळेल का?
मी विनय बाबासाहेब शिंदे.
बरं, आता किती किती महिन्यांपासून आपण या ठिकाणी अभ्यास करतात?
नियरली मी 1-1.5 वर्ष झाले इथे येतो.
बरं, म्हणजे काय वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला, म्हणजे काय जाणवतं आणि कोणता अभ्यास आहे आपला?
मी UPSCची स्टडी करतो इथे.
बरं.
आणि आल्यापासून नियरली मी 2-3 प्री क्वालिफाय झालो.
बरं.
तर म्हणजे ज्युनियर इंजिनियरची प्री असेल किंवा CAPF assistant कमांडंटची प्री असेल.
बरं.
तर इथे बसल्यानंतर एक वेगळीच एनर्जी भेटते की बाबा आपले जे बाबासाहेब होते ते नियरली 18 तास बसून अभ्यास करायचे.
बरं बरं नक्कीच.
त्या टाईपमध्ये एक वेगळी एनर्जी भेटते. आपण त्या टाईपमध्ये अभ्यास केला पाहिजे, आपल्या थ्रूही समाजाचं काहीतरी चांगलं झालं पाहिजे, या हेतूने आम्ही इथे येऊन अभ्यास करतो.
आता जो आपण टेबल पाहतात तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा टेबल आहे. स्वतः त्यांनी त्या ठिकाणी खुर्ची आणि टेबलवर अभ्यास केलेला आहे. म्हणजे आपल्यासाठी किती भाग्यवान गोष्ट आहे पहा. आपण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बंगल्यामध्ये आहोत. आणखी काही विद्यार्थी आपण त्यांच्याकडे थोडक्यात एक एक मिनटं फक्त जाणून घेऊ की या ठिकाणी आल्यानंतर त्यांना नक्की कसं वाटतंय. आता आपल्यासोबत काही जे इथं अभ्यासाला आहेत त्या विद्यार्थ्यांना थोडक्यात जाणून घेऊ. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
माझं नाव वेदांत शेंडे. मी तळेगावमध्येच राहतो. इथे जवळपास अभ्यासासाठी मी मागील 3-4 महिन्यापासून येत आहे आणि मी माझं रेग्युलर वाचन आणि माझा जॉब पण चालू आहे, तर ते दोन्ही कामं एक मी करत असतो.
तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः अभ्यास केलेला आहे असे हे निवासस्थान आहे. त्यावेळेस तुम्हाला म्हणजे काय वाटतं, काय प्रेरणा भेटते?
निश्चितच इथे आल्यावरती छान वाटतं. एक अभिमानाची गोष्ट वाटते की तळेगावमध्ये हा बंगला आहे आणि तिथे आम्हाला अभ्यासाचा चान्स भेटत आहे अभ्यास करायला. त्याच्यामुळं निश्चितच खूप छान वाटतं. एकदम शांत वातावरण आहे आणि बाकीचे खूप सारे मुलं पण येतात, दररोज अभ्यास करायला येतात. आणि मी सध्या माझा जॉब चालू आहे, तो करतो आणि रेग्युलर वाचन वगैरे असतं त्याचं करतो असतं.
तुम्ही कोणता अभ्यास करताय? धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी जर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते, त्यानिमित्ताने या ठिकाणी 18 तास सतत अभ्यास असं काहीतरी एक उपक्रम असतो दरवर्षी आपल्याकडे. तर यावर्षी देखील असा उपक्रम असणार आहे का आणि नक्की या उपक्रमाची संकल्पना काय आहे, आपण काय सांगाल?
मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचा सचिव किसन थूल.
बरं.
या बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. सर्वांना सप्रेम जय भीम. आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या माध्यमातून स्थापनेपासून 2004 पासून विविध उपक्रम राबवत असतो. जेव्हा बंगला ताब्यात नव्हता तेव्हासुद्धा आम्ही उपक्रम राबवत होतो, परंतु जेव्हा बंगला ताब्यात आला तर 2018 पासून सलग 18 तास अभ्यास हा उपक्रम दरवर्षी 13 एप्रिलला राबवत आहोत आणि यावर्षीसुद्धा हा उपक्रम आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या स्थापना म्हणजे माध्यमातून आम्ही राबवत आहोत. आतापर्यंत आम्हाला एकूण 21 विद्यार्थ्यांनी नाव नोंदवलेले आहेत. आम्ही समितीच्या सचिव या नात्याने आपल्याला आवाहन करतो की आपले जे नावं द्यायची असेल, या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचे असेल तर आपण 10 तारखेपर्यंत आपण सर्वांनी नावं द्यावीत.
साधारण गेल्या वर्षी किती जण होते?
मागच्या वर्षी जवळपास 75 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता, परंतु त्यावेळेस थोडेसे शिक्षकांचा सहभाग होता आणि तालुक्यातून नाही तर इतर याच्यामधून सुद्धा शिक्षकांनी सहभाग नोंदवल्यामुळं 75 लोकांचा सहभाग होता. आणि यावेळेस सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे 50च्या वर संख्या असेल.
बरं, साधारण म्हणजे किती वेळ असणार आहे आणि
13 एप्रिलला सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 11:30पर्यंत हा उपक्रम असेल. याच्यामध्ये सगळ्यांना विनामूल्य आहे, प्रवेश फी नाही आहे. आम्ही समितीच्या माध्यमातून सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्याच्यानंतर चहा आणि बिस्किट आणि संध्याकाळचं जेवण अशा प्रकारचा आम्ही समितीच्या माध्यमातून तो उपक्रम राबवतो.
बरं, या ठिकाणी आत्ताही काही विद्यार्थी मला अभ्यास करताना दिसत आहेत, तर साधारण हे म्हणजे कधीपासून आहे आणि किती वेळ असतं असं काही?
साधारणतः म्हणजे 26 एप्रिल 2012ला या बंगल्याचा ताबा मिळाला. 2015ला एक विद्यार्थी इथे अभ्यास करायला लागला. आज जवळपास 100 विद्यार्थी अभ्यास करत आहेत आणि या 1-2 वर्षामध्ये 26 विद्यार्थी प्रशासकीय सेवेमध्ये लागले. त्याच्यामध्ये एक CA सुद्धा झालेला आहे.
बरं बरं
आणि या विद्यार्थ्याकडून आपण विनामूल्य निशुल्क आपण त्यांना प्रवेश देतो आणि हे 24 तास खुलं असतं. केव्हाही विद्यार्थी यायचं आणि अभ्यास करायचं. फक्त अभ्यासासाठीच आपण त्याला प्राधान्य देत आहोत.
ओके सर, धन्यवाद.